Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, Today News महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी भैया सेगाम. आपण आलो आहोत Solapur जिल्ह्यामध्ये. ह्या ठिकाणी मूक आंदोलन म्हणून चालू आहे, जे असणार आहे.
आज या ठिकाणी Solapur आतील अन्याय अत्याचार विरोधी युवा कृती समितीच्या वतीनं आज जे आत्मभान आंदोलन घेतलं, खऱ्या अर्थानं या parbhaniमध्ये केलेला लाठीचार्ज आणि या लाठीचार्जमधून ज्या आमच्या बांधवाचा मृत्यू झालाय त्याला बेदम मारहाण करून त्याचा जीव घेण्यात आला आहे. प्रशासन आणि शासन हे दलितांना जगू देण्याचं न देण्याचं कटकारस्थान रचतंय. आज तुम्ही बघू शकता, एकीकडे शपथविधीचा खेळ चालू होता आणि दुसरीकडे माझ्या समाज बांधवाला हे अमानुषपणे मारत होते आणि त्याचा जीव घेत होते. कुठं या ठिकाणी इथल्या दलितांना एकच प्रश्न पडलेला आहे की दाद मागायची तरी कुणाकडे, असं असेल तर इथला दलित जगणार कसा? अशा पद्धतीचं जे चित्र या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये या प्रशासनाने आणि शासनाने केलेलं आहे त्याचा धिक्कार करण्यासाठी आज इथं या ठिकाणी युवा कृती समितीच्या वतीने आंदोलन करण्यात आलं होतं. आंदोलनामध्ये तुम्ही बघू शकता की सगळ्यांनी अर्धनग्न आंदोलन केलेलं आहे. तोंडावर काळ्या फिती बांधून त्याचा निषेध करण्यात आले, कारण आमची शांतता तुम्हाला विचलित करू शकते हे आम्हाला दाखवून द्यायचं होतं. आणि हे प्रशासनाला आमचा मूक मोर्चा, आमचा अर्धनग्न मोर्चा हा प्रशासनाला जाब विचारण्याचा होता. तो जाब आणि ती चपराक त्यांच्या चेहऱ्यावर बसली असेल अशी मी या ठिकाणी तुमच्या माध्यमातून एक ही देतो आणि पुन्हा सांगतो की आता तरी तुम्ही भानावर या, नसेल तर पुन्हा भीमा कोरेगावाची पुनरावृत्ती व्हायला भाग पाडावा लागेल.
तुम्ही जे आत्मभान जे आंदोलन करताय त्यावर सरकारला काही परिणाम पडेल का?
नक्कीच सरकारला परिणाम पडणार आहे, कारण आमच्यासोबत ज्या काही संघटना, संस्था आणि जे काही तरुण होती त्या सगळ्या तरुणांनी एक चंग बांधलेला होता. parbhaniमध्ये आजपर्यंत सगळ्यांनी निवेदन आणि या देऊन हे केलेले आहेत, परंतु ही शांतता ही प्रशासनाला विचलित करण्यासाठी होती आणि प्रशासन विचलित झाले. तुम्ही.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.